करून घ्या. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण जुन्नर तालुक्यातील येडगाव या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी या दादांनी आपल्याला पाण्याचा पॉईंट चेक करण्यासाठी निमंत्रित केलं होतं. तर ह्या ठिकाणी यांना विहिरीचं काम या ठिकाणी करायचं आहे. तर आपण या ठिकाणी हा पॉईंट काढलेला आहे. साधारणपणे एक 40 ते 50 फूट आपण त्यांना काम करण्यासाठी सांगितलेलं आहे आणि साधारण 2.5 ते 3 इंच पाणी या ठिकाणी लागेल असं त्यांना सांगितलेलं आहे. तर दादा नमस्कार.
नमस्कार.
मला एक सर्वात आधी तुमचं नाव आणि इथला पूर्ण पत्ता सांगा.
तेजस देवराम भोर.
मोठ्या आवाजात सांगा.
तेजस देवराम भोर.
तिकडे पहा कॅमेऱ्याकडे.
येडगाव.
बरं.
मौजे येडगाव, नेरकरवाडी.
बरं, मला असं सांगा की तुम्हाला माझ्याबद्दल कोणी माहिती दिली किंवा कसा संपर्क केला तुम्ही?
तुमच्याबद्दल इथं आहे ना, आजूबाजूच्या आपल्या जवळच्या पंचकृषीत बऱ्याच म्हणजे आपले जे मित्रपरिवार आहे किंवा नातेसंबंधित त्या लोकांनी तुमच्याबद्दल माहिती दिली.
हां हां बरं.
प्लस यूट्यूबला तुमचे चॅनल मी बराच वेळा यूट्यूबला तुमचे म्हणजे बराच वेळा तुमचे व्हिडिओ वगैरे मी पाहिलेत आणि ज्यांना ज्यांना विचारलं त्यांनी त्यांनी पॉझिटिव्हच मला उत्तरं दिली आहेत तुमच्याबद्दल.
मोठ्या आवाजात बोला. बरं. बरं. अच्छा, बरं.
हां.
तर या ठिकाणी मित्रांनो पूर्व पश्चिम असे दोन पाण्याचे प्रवाह आपल्याला या ठिकाणी भेटलेले आहेत आणि साधारणपणे दोन्ही प्रवाहामध्ये दोन्ही प्रवाहाचं मिळून 2.5 ते 3 इंच पाणी या ठिकाणी आपल्याला भेटेल असा एक अंदाज आहे. तर मी तुम्हाला एक डेमो करून दाखवतो. कॅमेरा दाखवा माझ्यावर. हा, या ठिकाणी हा एक छोटा दगड ठेवलेला आहे. या ठिकाणी हा एक प्रवाह येतोय आणि हा दुसरा एक दगड ठेवलेला आहे. या ठिकाणी हा एक प्रवाह येतोय. असे पूर्व पश्चिम दोन प्रवाह या ठिकाणी येत आहेत आणि हा विहिरीचा मध्य पकडून या ठिकाणी आपण त्यांना विहीर करण्याचा सल्ला दिलेला आहे. तर जरा साईडचा परिसर दाखवा कॅमेऱ्यामध्ये. या ठिकाणी विहीर झाल्यानंतरचे पाणी लागल्याचे व्हिडिओ आणि पाणी तपासणी करतानाचा व्हिडिओ असे दोन्ही व्हिडिओ आपण सोशल मीडियावरती त्यावेळेला अपलोड करू. धन्यवाद.